नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज बघा काल होत्या मिरच्या तोडाय बाया बिया, आज कोण नाही. त्या ह्या मालकीन बाया आल्या त्या बघा आता. अं, सकाळपासून त्यांचं बी घरचं काम आवरायचं लागतंय, जेवाय कराय कोण आलं वाढायचं. आत्ताच आल्या त्या सासऱ्याला जेवाय वाढून त्यांच्या. आणि ही खुरपाय चालू आहे बघा शेवगा. थोडं थोडं आलंय खतामुळं गावा, त्यांनी रोटर फिरवला होता पण म्हणले असू दे आता तुम्हाला कामच पाहिजे तर शेवगा खुरपा म्हणले आजच्या दिवस, उद्या अजून यायच्या त्या बाया हो मिरच्याला. म्हणून आज बघा शेवगा खुरपाय चालू आहे. त्यांना खुरप नाही, मी तर काय घरनं खुरप घेऊन आली वितावा, ह्याच्यातलंच घेतलंय खुरपण, त्यांना खुरप नाही आता. त्या इळ्यानं तो का तसल्या मोडक्या खुराप खुरपान चालू आहे. ताई बी आता आली, मग मी आज म्हणलं हाक मारून, जवळच आहे वहीत ना, तिनं बी धुणं बिनं धुणं आताच हाक मारून बोलवून घेतली, म्हणलं कर म्हणलं हिडव तरी. काल आली घरला जाऊन दळणं नीट करून दळणं घेऊन, आज नाही काय आता, आता दुपारनं पुन्हा निवांतच आहे. जरी भांडी कुंडी राहिली तर म्हणलं सुट्टी झाल्यावर मी घासू लाग, तर ये बाया म्हणलं माझा कॅमेरा पकडायला. आता ह्या मावशीलाच पकडायला लावला असता तर मावशीला तर काय ह्यातलं माहित आहे.
तुला मावशी ऐकत नाही त्या अगं कामाला पण.
होय अगं त्यांचं सराव असतं ना, तरी मी करते की विचार बरं त्यांना करते करते येत विचार असं उरकना तर वाकून करते.
होय होय. कंबारट जाईल.
नाही रान भुसभुशीत आहे आपल्यासारखं, तकडच्या सारखं माळाचं रान आहे.
हम्म.
जेवण केलं बघा मगाच, आणि आता हीच पात धरली जेवण करून.
अजून दोन चार आहेत की मोहर, तीन आहेत का चार आहेत अजून लाईनी.
तीन झाल्या सकाळपासून, पण लय नसल्यामुळं ते बी झाल्या.
या आता मोहर अजून तीन आहेत. हम्म.
पण लय असतं म्हणजे काय होत होतं, सावली ना हाय त्या काल जरा मिरच्या तळलंच उन्हात आहे का नाही मावशी, लय ऊन लागलं.
हा, लय ऊन होतं व.
आज इथं सावलीला काय वाटत नाही एवढं. त्यात मुग्या का काय टोचलेलं त्यांनी हे
घेवडा टोकरा. हा.
श्रावणी गवडा आहे.
ही मुग्याच आहे का म्हणती
श्रावणी श्रावणी.
घेवडा.
सरावणी घेवडा
हम्म.
कसला आकुडताच का?
हा, वाल घेवडा.
मी बसेल म्हणते तर मोहरच पळताय, मलाच उभा राहून पळावं लागतंय तुमच्या संग.
अगं आम्ही खुरपत पळतोय, तुला मोकळं तर पळ
काय मोकळं ते मला बसायला मिळलं असतं की या जागेला.
खुरपायचं थांबू का मग मी आता?
कशात थांबवते उरक.
म्हणून काल सुट्टी झाल्यावर केला हिडो, त्यात सुट्टी झालं का बी जायला लागलं घरला, तिकडे गेल्यावर केरला. हे काम करायचं का तिथं थांबायचं बी, म्हणून तर कोण कॅमेरा धराय आपलं माणूस असलं तर बरं वाटतं, म्हणून ताईला बोलवून घे.
पोरं कुठं बसवली?
हाय तिकडे उंबरा खाली.
होय
मोबाईल दिल्यावर ते काय
जाते उन्हा बिनात बाई.
मोबाईल दिल्यावर मस्त गप्प पडते.
मोबाईल दिलाच ह्यांनी असतीलच की तिथं.
अजून च च बापा संग जर भाऊजी गेल्या जरा बाहेर काम आहे कुठं
होय कुठे गेला आता?
कुठं गेलं मला सकाळी म्हणतो जाया जाया, गेला आता काम आहे म्हणल्यावर जावं जावं तर लागतंयच, बसून चाल.
आलाय अनुचा बडे बाजार हाट करा म्हणावा आता. उद्याच्याला मला वाटतं तिकडं जाया बिया लागतंय का, उद्या मिरच्या तोडायच्या त्या जाते काय काम सुटल्यावर जाते तिकडं बी उद्या. तर बी जळांग काटूक काय करायला पाहिजे की अनुचा बडे चांगला करायचा, जेव्हा बिवण नका त्याला मग.
होय होय. ओ मालकीन बाय, आमच्या अनुजा बड्डेला या बरं का, घरी करायचं आहे बरं का, पण इथं काय व्हायचं नाही.
हो या बायानो आमचं घरी करावं इथं सोय होयाची नाही व.
भांडीन कुंडीन लय वैताग येतोय.
मग
आपण दोघी जाऊ दिवस नावाचा ना दिदीला ही घेऊन.
होय तू येणार उशिरा वे?
मग आता मला जर लवकर येऊन चालते जनावर दूध काढून गुरुवारची पूजा मांडून माझी.
मी हाय गे बी येते उशिरा, तू ये पुन्हा, तू आधी जा.
अं मी जाऊ आधी बी.
नाही उद्या पूजा तिथंच मांडूया घरी मांडायची मग
आता इथं सामान आणलेलं आहे.
न्यायचं मग तिथं घरी मांडलेली उलट चांगलीच असते, पण आपल्या आडी अडचणीमुळे मांडली होती आपण तिथं.
बर बर.
आता जायचं का मात्र घरला म्हणल्यावर हाय का नाही मावशी? होय चांगला अनुचा बर्थडे गुरुवारचा आलाय मार्गशीच्या, चांगला मुहूर्त आलाय.
गुरुवारी आलाय. केलता का आईला ही फोन?
नाही बाया केला अजून,
मी आईला केलता सकाळी, तो इकडं आलो.
मी तेव्हा करायचं सकाळ येते इकडं.
बघू येते म्हणले मी.
आई बी कामाला जाते बघा आमची, तिच्यापाशी बी नसतंय मोबाईल, मग वडिलांपाशी असतंय. आई सातला जाते आमची कामाला, आम्ही आठला तर येतो या.
आमच्या आई बाप्पाच्या जनावर जित्रा पण त्यांना काय घरातलं करायचं जायचं.
मी तर का करते
आमच्यात बी खांडवा मुलूकभर लेकरं पाच आहे, तीन तर तिकडे शाळेला आहेत म्हणून.
होय की
ही दोन्हीला लागते कसली वराठी बघितलंय की तुम्ही. सारखे दुकान लागा यांच्यातच दुकान आहे बघा, इथंच येते पळत.
चॉकलेटाला पळते
चाकेट द्या चाकेट. ती दिदी आज नाही तरी दिदी लय सांभाळते लेकरं गोड.
बारके लेकरं आता लेकरांपाशी जाणार की.
शेंगा लागले रे यावं कुठं कुठं.
लागली ते शेंगा लागायला लागले तेव्हा.
हा मित्रांनो बघा मला शेंग दिसली बरं का, तुम्हाला शेंग दावते मी. ते पण नाही लगेच कशाला तोडते बघा, केवढी लांबडी सगळं बघा, केवढी लांबडी आहे.
तोडू नको त्यात बी नसते तर बनलेलं. हम्म
एकच लागलेली दिसली मला अचानक.
दोन चार कालवाना पुरता तर गावते लगे वरच्या आठवड्यात.
होय होय, तुला लगेच पहिल्यांदा तुलाच कालवण द्यायला जाय का?
अगं तसं असतंय, तळ राखी तीच पाणी चाकी असतंय, काम करणाऱ्यालाच पहिल्यांदा मिळतं खायला.
होय,
मग काय मालकाच्या आधी त्यालाच मिळतं हाय का नाही मावशी?
मालकानं कुठे जायचं?
ती म्हण नाही काय तळ राखी ती पाणी चाकी, पहिला वानवडा त्याला जास्त या.
मी दिसते का तुला शेवग्याच्या आधी?
दिसते ना मी अर्धी साडी मस्त लाल भडक आहे, शर्ट आहे, कार्प आहे.
मावशीने शर्ट घातला नाही, फपुट उडतंय की मावशी? नाही घातलं म्हणून. पिल्लू आलं बघा तुमच्या.
आता तर आल्या ती त्यांच्या बी घरी मुलगवर काम, त्यांची बी सासूबाई नाही गेली.
शर्ट आहे ती दोन तीन कुत्र मांजर असतंय, काय लागत पोरांची सकाळी शाळेला जायची गडबड.
हम्म
तुमच्याकडे कोणाकडे आहे का काम? मला बोलवा कामाला.
वय आणि घरचं कोण करायचं? तू अशी करून सकायची इकडं आपलं भेटत या तुला.
सोपं काय मावशी सांगा बरं, लोकांचं काम सोपंच असतंय का?
आ
सोपं काय इथं बसून पैसा येतो बिग.
घरी मला आपलं लागतंय नेट करते घरी मी.
ताई मी घरी असले ती आणत्या लय मला दमवतय.
हम्म अगं या पात्राची भाजी बघ असला एखादा ठो,
काय ना दुपारनं मी बी आहे का तुला जनावराचं करू लाग.
पात्राची भाजी बघ एखादा ठो कालवून असून खाय हायवे.
हा खालच्या बाजूत आहे जरा. खरं
बर हडगे बाबा
त्या दिवशी पात्राची भाजी तुडली आणि आपण केरलेला हिडीव जाऊला नाही म्हणून कमेंट आली.
लय माझ्या व्हिडिओ खाली कमेंट आल्या. पण मित्रांनो एका दिवशी आम्हाला भाजीला काय नसले तर घेऊन आम्ही करून तुम्हाला दावतो व्हिडिओ, टेन्शन काय घेऊ नका.
नाही नाही आज करू पात्राची भाजी संध्याकाळी.
कशाच पात्राची भाजी आणला अजून भाऊजीनं मटण मासं तर का करायचं अजून अंडी?
आज कोण वार आहे?
आज मंगळवार आहे,
मग परत त्यांच्या पुरतं झालं, दोघींपुरतं करून खाऊ घ्या आपलं.
आपल्या दोघीला कोबीच कालवण मुलूक बरं आहे, दूध आहे मग शिळं राहतंय टाकून द्यायची भरत होते.
तेवढं बी हाय शिळं राहतंय महिना मग. अगं चटणी करायची जण अजून.
चटणी बघ बाजार आणू की आता घरीच करा आता उद्या तू.
अगं काय काय करू उद्या येळ जातो त्या चटणीला, तुला माहित नाही मी.
तर का करायचं मग इथं जरा का ठोक आणायला.
माझ्या आणीचा बर्थडे उद्या बायानं चांगला सुखरूप, त्यात काम घाल नका दुसरं.
हम्म काय ना काय येतंय
लय ती आवाज लय आवाजलं का ती बघा होतं पुन्हा त्याला.
नाही नाही कशाला काय होऊन द्यायचंय. करायला भात भाजी शिरा चपात्या
महिना झालं म्हणतोय आणीचा बर्थडे करायचा ना आणीचा बर्थडे करायचा, बारा कोसायचं.
लाडू करायचं होतं पण आता शिरा करायचा मग का करायचं
मी घरीच करते ना का आच्या बिचारी काय लावाय.
नाही. मला काय येतंय तुलाच येतं आपलं कराय.
दे ग केलता इथं शिरा. पुरी आलत्या तेव्हा मी केलता की एकदा शिरा इथं शनिवारी रविवारी मी केलता.
गुरुवारी गुरुवारी गुरुवारीच
नाही आता बी केलता शनिवारी का रविवारी मी.
गुरुवारी केलेला यांना दिला नव्हता वे, कसला होता गोड.
हो
काजू बदाम टाकाय तेवढं बघा सुधरत नाही आपलं काय त्याचे एवढं ते नवऱ्याच असतंय ना त्यामुळे काजू बदाम टाकते.
काजू बदाम टाकून गिरायक आली. संपलं का दुकान आहे अजून ह्यांच्या.
आलं का चला
जावा जावा गिरायक आलं.
गिऱ्हाईक आलं त्यांचं आता आम्हाला बी काय तर खाया घेऊन या आपण.
जावा होय आणते की.
<laughs>
मित्रांनो गेल्या मावशी त्यांना आलं गिरायक.
तुझं मधीच आलं.
<laughs> व्हिडिओ काढत होत्या ते.
ते गिराईक मध्येच आला आमचा व्हिडिओ चालू होता.
<laughs>
येऊ द्या येऊ द्या, जावा तुम्ही. तर मित्रांनो गेल्या बघा मावशी गिरायकाला दुकान आहे म्हणल्यासारखं गिरायक चालू असतं या इळभर त्या टिंगलाच माहिंदाळ गिरायक आहे त्यांच्या. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.